नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी आहे ना मसूरची आमटी बनवणार आहे. तर काय आहे ना, मुगाची डाळ, मुगाच्या डाळीची आमटी किंवा तुरीच्या डाळीची आमटी आपल्याला खाऊन खाऊन कधी कंटाळा येतो. तर आज नवीन काहीतरी असं ना मी मसूरच्या डाळीची आमटी बनवणार आहे. तर काय आहे ना, हॉटेलमध्ये वगैरे आपण जातो तेव्हा कसं तडक्यावाली डाळ वगैरे मागवतो, तसंच आज मी ना याला आमटीला आहे ना तडका देणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. ही मसूरची डाळ आहे, एक वाटी घेतलेली मसूरची डाळ.
अच्छा.
आणि एक साधारण एक मीडियम कांदा घेतलेला आहे, तो असा बारीक कापून घेतलेला आहे.
ओके.
आणि एक टॅमॅटो पण घेतलेला आहे मीडियम, तो पण बारीक कापून घेतलेला आहे.
अच्छा.
एक कोथिंबीर आहे, एक थोडी घेतलेली आहे असे, म्हणजे बारीक नाही केले कारण हे वाटून घ्यायचे आपल्याला.
बरं.
खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, ते पण एक तुकडा घेतलेला आहे.
अच्छा.
जिरं आहे अर्धा चम्मच, राई आहे अर्धा चम्मच, धना पावडर आहे अर्धा चम्मच, आणि हे आलं आहे आणि हे लसूण आहे.
ओके. अच्छा. अच्छा.
हिंग घेतला आहे, आपल्याला हिंग काय थोडा चिमूटभरच टाकायचं आहे.
ओके.
आणि हे सालासकट ना लसूण घेतलेले आहेत, ते पण फोडणीसाठी घेतलेले आहेत.
अच्छा.
4-5 पाकळ्या लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि गडशीबंधू मसाला आहे एक चम्मचभर घेतलेला आहे, आणि एक चम्मचभर मीठ आहे आणि अर्धा चम्मच हळद पावडर आहे.
बरं. अच्छा. ओके. अच्छा. असं हे पूर्ण साहित्य आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे?
आता आपल्याला ही डाळ आहे ना ती धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला कुकरला लावायची.
बरं.
ही डाळ आहे ना एकदम अशी जरा थोडी व्यवस्थित अशी चोळून घ्यायची, कारण कसं केमिकल असतं किंवा पावडर लावतात, त्याच्यामुळे डाळ आहे ना व्यवस्थित अशी चोळून अशी धुवून घ्यायची.
हो.
बघा किती सफेद पाणी आलेलं आहे बघा वरती,
हो.
हे बघा. आता पहिल्यांदा आपण धुतली ना तेव्हा कसं जास्त सफेद पाणी आलेलं, आता धुतली तर बघा थोडं कमी सफेद पाणी आलेलं आहे.
हो.
डाळ आहे ना साधारण 2 वेळा या 3 वेळा धुवून घ्यायची. हे बघा डाळ धुवून झाले, तर आता आहे ना आपण कुकरमध्ये टाकतोय.
अच्छा.
डाळ आपण आहे ना एक वाटी घेतलेली ना, तर आपण आहे ना कमीत कमी ह्याला आहे ना 3 वाटी पाणी टाकणार आहोत.
अच्छा.
हे बघा 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि ही वाटी आहे ना, हे बघा अशी ही वाटी आहे, थोडीशी अशी डाळ टाकून ही वाटी आहे ना ह्याच्यात टाकणार आहे, कारण आपण डाळ शिजवताना कशी आहे ना शिट्टीतून असं वरती पाणी येतं, तर त्याच्यासाठी अशी वाटी टाकली ना की पाणी येत नाही.
हो. अच्छा.
तर ही एक टीप आहे, ही वाटी भरून पाणी आतमध्ये ठेवून द्यायचं, मग डाळ शिजवली तर कधीही पाणी वरती येत नाही, मग आपला गॅसही खराब होत नाही.
ओके. अच्छा.
तर आता आपण हे बंद करून घेऊया आणि डाळ शिजू देऊया.
बघा गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला फक्त एकच शिटी घ्यायची.
हं. अच्छा.
एक शिटी घेऊन कुकर आहे ना थंड करायला ठेवलेला आहे.
हं. ओके.
तोपर्यंत आहे ना आता आपण आहे ना हे जे वाटण करायचं होतं ना ते आता आपण वाटून घेणार आहोत.
हं. हं. ओके.
हे खोबरं टाकते पहिलं.
हं.
ओल्या खोबऱ्याने पण आहे ना आमटीला छान अशी चव येते.
हं. अच्छा.
रोज रोज कसं आपण साधं वरण खातच असतो,
हां.
कधी मुगाच्या डालीचं कधी तुरीच्या डालीचं, तर कधीतरी असं वाटणाचं वरण ते पण मस्त लागतं, असं भारी लागतं.
हो.
खोबरं बघा असं वाटून घेतलंय.
हं.
तर आता आहे ना आलं आणि लसूण आहे ना ती आपण वाटून घेणार आहोत.
हं. अच्छा. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
बघा आता कोथिंबीर टाकते.
हं.
कोथिंबीर पण आपल्याला वाटून घ्यायची.
अच्छा.
कोथिंबीर आहे ना, कोथिंबीरीचे ना शक्यतो असे डेट असतात ना ते जरा जास्त घ्यायचे, त्या डेटाची ना चव छान येते.
हं. हां. ओके.
तर मी याच्यात डेट जास्त घेतलेत, पानं जरा कमी घेतलेत.
अच्छा.
शक्यतो कधीही वरण बनवताना आहे ना डेट जरी कापून टाकलेत ना तरी पण त्याची चव छान येते.
हं. हं. ओके.
हे वाटण बघा झालेलं आहे, असं मस्त झालेलं आहे.
हो.
ओलं खोबरं आहे ना एकदम बारीक नाही करून घ्यायचं, जरा मिक्सरला लावलं ना तरी पण थोडंसं जाडसर ठेवायचं, कारण थोडं जाडसर ठेवलं ना की आमटीला चव छान येते आणि त्याच्यात असं खोबरं दिसतंही छान.
हं. हं. अच्छा. हं. ओके. अच्छा.
हे वाटण तर झालेलं आहे.
हं.
तर आता आपल्याला डाळ कितपत शिजले ते आपल्याला आता कुकर उघडून बघायचे.
हं. हे बघा. एका सिटीमध्ये छान शिजलेली आहे.
हो, हे तुम्ही जर टोपात जरी लावली ना तरी पण म्हणजे व्यवस्थित शिजू शकते, पण थोडा टाइम जातो.
हं.
तर कुकरला कसं एक 5 मिनिटात होते.
अच्छा. ओके.
हे बघा डाळ आहे ना कुकरला लावली ना तरी पण बघा अख्खीच आहे, मोडलेली नाही.
हं.
ही डाळ शक्यतो आहे ना डाळ एकदम त्याची ग्रेव्ही होत नाही, ती थोडी अशी अख्खी राहतेच.
हं. अच्छा. ओके.
तर आता ही डाळ आहे ना आपण काढून घेऊया. ही आपण काढून घेतलं तर कसं फोडणी द्यायला जरा पटकन बरं पडते. तर आपली डाळ तर अशी काढून घेतलेली आहे.
हं.
तर आता आपण फोडणीची तयारी करूया.
बरं.
कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि तेल टाकते.
हं. अच्छा.
बघा तेल मस्त गरम झालेलं आहे.
हो.
तर तेलात आहे ना मी एक थोडासा हिंग टाकते.
हं. अच्छा.
हे बघा एक 2 चिमटीवर मी हिंग टाकलेलं आहे.
ओके.
तर हिंग मस्त असं तेलात असा खमंग एकदम भाजला गेला आहे.
हं.
तर आता आहे ना त्याच्यात मी राई टाकते.
अच्छा.
हे बघा, राई पण मस्त फुललेली आहे.
हम्म.
राई कशी फुलली ना तर एक वरण पण आपण बनवतो ना त्याला चवही छान येते.
हां. ओके.
आणि राई अशी दाताखाली येत नाही, नाहीतर अशी कडवटपणाचा दाताखाली असे चावल्या गेली ना तर कडवटपणा येतो.
हम्म. अच्छा.
आता याच्यात आहे ना मी जिरं टाकते.
ओके.
जिरं राई मस्त अशी तडतडल्या गेले तरी आता लसूण आपण घेतलेली ना सालासकट, ती आता मी अशी जरा ठेचून घेते.
हम्म. हम्म. अच्छा.
हे बघा, थोडीशी अशी म्हणजे हे बघा अशी करून घेतलेली आहे लसूण.
हम्म.
तरी लसूण आहे ना फोडणीला टाकते.
अच्छा.
जास्त आपल्या लसूण अशी करपवायची नाहीये.
हम्म.
तर आता मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यानंतर आहे ना लगेचच हे वाटण आपण जे केलं ना ते टाकतोय आपण.
हां. हम्म. ओके.
ते वाटण मस्त असं तेलात आहे ना परतवून घ्यायचं.
हां. ओके.
त्याच्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत.
हम्म.
कांदा छान असा परतवून घेतलाय.
हम्म.
आता याच्यात मी मीठ टाकते.
अच्छा.
मीठ टाकलं तर कांदा म्हणजे असा नरम पण लवकर होतो आणि शिजला पण व्यवस्थित जातो.
अच्छा.
तर कांदा जरा असा मस्त असा फ्राय झाला, एकदम मऊ झालेला आहे.
हम्म.
तर आता आपण टॅमॅटो टाकून घेऊया.
अच्छा.
3-4 मिनिटं टॅमॅटो पण चांगला एकदम फ्राय होऊ द्यायचा.
ओके.
आणि टॅमॅटो पण मऊ पडला ना की आपले जे मसाले आहेत ते आपण टाकून घेऊया.
हम्म. बरं.
बघा, कांदा, टॅमॅटो आणि वाटण मस्त एकजीव झालेलं आहे.
हम्म.
हे बघा, तर आता याच्यात आहे ना आपण गडशीबंधू मसाला टाकूया.
हम्म. हम्म.
नंतर धना पावडर टाकते आणि हळद पावडर टाकते.
हां. अच्छा.
हे सर्व मसाले टाकून झाले ना छान असं जरा परतवून घ्यायचं.
हम्म. ओके.
हे बघा, छान मसाल्याला तरी सुटेपर्यंत आहे ना जरा परतवून घ्यायचं. साधारण 2 ते 3 मिनिटं मस्त असं परतवून घेतलंय बघा. हे बघा, मसाले सर्व एकजीव झालेले आहेत.
अच्छा. हम्म.
तर आता आहे ना आपण ह्याच्यात थोडं गरम पाणी टाकूया.
हां.
जो डाळीचा कुकर होता ना त्याच्यातच मी गरम पाणी केलेलं आहे, ते ह्याच्यात गरम पाणी टाकूया.
ओके. हम्म. अच्छा.
हे बघा, थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त एक उकाळा घ्यायचा त्याला छान असा.
ओके.
त्याच्याने काय ना आमटीची चव वाढते जरा.
अच्छा.
आपण डायरेक्ट असं डाळ त्याच्यात टाकली ना तर थोडा फरक पडतो.
हं.
आणि थोडं पाणी टाकून आपण हे बघा मस्त अशी ग्रेव्ही अशी मस्त छान झालेली आहे बघा हे बघा.
हो.
आता याच्यात आहे ना मी डाळ टाकते.
अच्छा.
हे बघा, बघा मस्त एकदम कलर आलेला आहे, एकदम छान असा कलर आलेला आहे बघा.
हो.
तर तुम्हाला किती घट्ट पाहिजे आमटी, किती पातळ पाहिजे ना त्यानुसार तुम्ही आहे ना ह्याच्यात पाणी टाकू शकता.
हं. हं. अच्छा.
आणि ही साधारण आहे ना 4 लोकं अशी ही आमटी खाऊ शकतात, एवढी मी आमटी केलेली आहे.
हं. ओके.
हे बघा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही ठेवत आहे.
अच्छा. हं. ओके.
हे बघा एक आता हे साधारण 5 मिनटं आहे ना ह्याला उकाळी घेऊया.
हं.
एक उकाळी आली की ह्याला आहे ना आपण गॅस बंद करणार आहोत आणि आमटीला एक साधा असा तडका देणार आहोत तुपाचा.
हं. हां. अच्छा.
तडका दिल्यानंतर आमटी आपली तयार.
ओके. स्लो गॅसवरतीच ठेवायचं ना?
हो हो, स्लो गॅसवर ठेवायचं. एक 5 मिनिटात उकाळी येणार आहे, कारण उकळी येण्यासाठी आपण आहे ना गरम पाणी टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त टाइम लागणार नाही आहे.
हं. हो.
बघा डाळीला आहे ना मस्त उकळी आलेली आहे आणि तूप पण आहे ना हलकंसं असं गरम करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे.
हं. हां. अच्छा. हं. ओके.
आणि त्याच्यात आहे ना एक अर्धा चम्मच मिरची पावडर टाकायची आहे.
हं. अच्छा.
जास्त गरम जर केलं ना तर काय होईल, मिरची पावडर आहे ना करपल्या जाईल, त्याच्यामुळे हलकंसं गरम करायचं आहे.
हं. ओके. अच्छा.
आणि अशी ही फोडणी द्यायची आहे. बघा कशी मस्त अशी तर आलेली आहे बघा, अशी छान अशी तरी आलेली अशी.
हो. तडका दिल्याने ना भरपूर फरक पडतो.
हो, तुपाचा तडका दिला ना की कसं जरा चवीला पण अशी मस्त लागते, खूप छान लागते अशी खायला.
हं. हो.
तर कधीतरी अशी घरी अशी करून बघा. आता आपली ही आमटी आहे ना तयार झालेली आहे, तर आता आपण काढून घेऊया.
हं. हं. ओके.
आता कोथिंबीर टाकूया, खायला तयार.
हं. हो.
तर अशा प्रकारे आहे ना झटपट आमटी तयार झालेली आहे. तर तुमच्याकडे असं काही नवीन पदार्थ असेल किंवा नवीन काही असं डाळीचे पदार्थ करत असणार तुम्ही, तर आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करू. आणि ही आमटी आहे ना तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली. धन्यवाद.